बस असंच पकडायचं. असं असं कर ना थोडं खाली, बस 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 असंच ठेव. मित्रांनो नमस्कार, आपल्या Digital DG YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तुम्हाला अगोदर सांगतो, मला एकदम लाईव्हचा काही जास्त अनुभव नाही, परंतु तुम्हाला माहिती मिळावी, लाईव्ह मिळावी म्हणून मी असा प्रयत्न इथे या ठिकाणी चालू आहे, या खटापटी चालू आहे. आता हे दोनदा तीनदा कॅमेरा खालीवर केला, हे तुम्ही समजून जा, आपल्याला एवढं काही नॉलेज नाही. म्हणजे ताकाला जायचं आणि भांडं लपून जायचं अशातला काही प्रकार नाही. जे आहे ते आहे, अज्ञान लपून फायदा नाही, जे आहे ते असं येतं आपल्याला. थोडं समोर या, ये समोर, हां बस, म्हणजे इथं बसायला जागा राहील मला. बस बस बस, हां ठीक आहे, ओके. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कोणता आहे मित्रांनो माहिती आहे का? आमच्या गावामध्ये इतके बांधकाम कामगार आहेत की त्यांना त्या योजनेचा लाभ कसा घ्यावा हेच माहिती नाही. बऱ्याच जणांना आपण आपले व्हिडिओद्वारे माहिती सांगतो किंवा त्यांना प्रत्यक्ष भेटून सांगतो. बरेच आज पारावरती गेलो होतो, बसलो होतो त्या ठिकाणी, लोक म्हणे अर्ज कसा करायचा बाबा, याचा अर्ज खूप डॉक्युमेंट लागतात आणि मग ऑनलाईन अर्ज करावा लागतो तालुक्याचे. अहो काही नसते, तालुका फिलुका काही नाही, तुम्हाला माहिती आहे. आता एक योजना आहे बांधकाम कामगार योजना, बरोबर आहे. आता ह्या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर काय आहे माहिती आहे का, सगळ्यात मोठी योजना बांधकाम कामगार, इतका फायदा आहे या योजनेसाठी तुम्हाला सांगतो. आणि शासन बी एवढं अनुदान देतं. आता तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा कसं? आता ती आहे टाकी, वरती पाणी भरलेलं आहे, ते खाली येईपर्यंत पर्यंत पर्यंत खूप कमी होतं. ही सगळी सिस्टीम आहे, या सिस्टीमला आपण आव्हान देऊ शकत नाही. या ठिकाणी जर राहायचं असेल तर आपल्याला सिस्टीममधून काम करावं लागेल, सिस्टीममध्ये राहून काम करावं लागेल. तर मग आपल्याला करायचं काय, ते ऑनलाईन अर्ज करा म्हणते ना, आपण करायचे ना, कशाला जायचं एजंटकडं, कशाला द्यायचे पैसे? अहो एजंटकडं जाता तुम्ही 12वी पास आहे राजाओ, 12वी पास आहे म्हणजे आता एवढा अनपढ नाही कोणी, तुम्ही बांधकाम कामगार आहे, 12वी पास आहे तर तुम्हाला कळतं ना की मोबाईलमध्ये, अहो हे सगळे कामं मोबाईलमध्ये होतात राजाओ, याला काही तुम्हाला कोणता स्पेशल ID लागत नाही, स्पेशल तुम्हाला काही असं CSC महाई सेवा असं काही नाही. अहो साधा मोबाईल घ्या, अर्ज करा, काहीच अवघड नाही. मी सांगतो ना तुम्हाला अर्ज कसा करायचा, आणि जर नाही पैसे भेटले तर कमेंट करा, नाही भेटले तर पहिलीपासून ते मेडिकल इंजिनिअरिंगपर्यंत पैसे मिळतात. मेडिकल इंजिनिअरिंगपर्यंत किती मिळतात? 2500 रुपयापासून ते 1.5 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळतं, 1.5 लाख. याच्यामध्ये फायदा कोणचा आहे? आपला कामगार बंधूच्या पेक्षा जे मधले लोक आहेत ना, एजंट लोक किंवा जे दलाल लोक, त्या बिचाऱ्या या भोळ्या भाबड्या लोकांना काही कळत नाही. कळत असं आपण म्हणू शकत नाही. आज हुशार प्रत्येकजण आहे, प्रत्येकजण हुशार आहे, प्रत्येकाला मोबाईल इंटरनेट बघता येतं. अहो आमचे रामू काकाला इंटरनेट चालवता येतं, सगळं भानगडी करता येतात. आणि मग चालवता येत नाही असं म्हणणं हे अतिशयोक्ती ठरणार आहे. बरं, तुम्हाला जर येत नसेल, तुमच्या घरात मुलगा आहे ना 10वी, आता आपण अर्ज कोणता करतोय, तुम्ही 10वी पासचा स्कॉलरशिप करण्यासाठी तुम्ही दुसरीकडे जाता अर्ज करण्यासाठी. अरे मग तुमच्या घरात 10वी पास मुलगा आहे ना, त्याला म्हणा ना, अरे हे करून पाय म्हणा बाबा, पैसे घेतात ना. अरे तुम्हाला जर समजा तुमचा मुलगा इंजिनिअरिंगला असेल, मेडिकलला असेल, मेडिकलला मिळतात 1 लाख रुपये. अरे हा पठ्ठ्या घेऊन चालला ना तो एजंट का कोणते म्हणतो तो घेऊन चालला ना, 10,000 तर आरामशीर मारतो तो, 10-20 आरामशीर मारतो. काही जणांनी मला कमेंट्स केले, मी फेसबुकवरती एक लाईव्ह केलं बा, आत्ता फेसबुकवरती केलं आणि म्हणलं चला आता इकडे यूट्यूबकडे वळावं. फेसबुककडे केलं ते 2-3 जणांना कमेंट्स केल्या की भाऊ 40% मागतात म्हणे, 40% बापा बापा बापा. म्हणजे अहो 1 लाख जर तुम्हाला मिळत असेल तर तो पठ्ठ्या किती घेऊन चालला? अहो तो घेऊन चालला जवळपास 60, म्हणजे तो चालला 40,000 रुपये घेऊन आणि तुम्हाला देऊ राहिला 60,000. त्याला काय आहे, त्याच्या हाताला मळला, पायाला मळला, कशाला मळ. आपण बिचारे बापडे काय करतो, जातो त्याच्याकडं. आणि तो मी कमेंट्स केला, तुम्ही माझ्या फेसबुकला जा, लोकांनी कमेंट्स केलं की 40% लोक मागतात म्हणून. 40 जाऊ दे, आपण असं धरू गृहीत, ए बाबा असं का, थांब थांब, हां बस बस असं. आता आपण काय गृहीत धरू, 10% जरी म्हणलं तर 1 लाखाचे 10,000 झाले ना. बरं 10% 1% काय जे असेल टक्का, ते टक्क्याचं आपल्याला गणित कळत नाही, आपण गणितात हे अनपड, गणितात आपल्याला जास्त कळत नाही. मला कळतं काय, तुम्ही बांधकाम कामगार आहे ना, तुम्हाला जर कळत नसेल पोराला सांगा, पोराला सांगा की ऑनलाईन अर्ज कर. अहो लय सोपं आहे ना ते, ऑनलाईन अर्ज कर, करायचं काय सांगायचं, ते काय सांगतात बांधकाम कामगार इमारत ते महामंडळ आहे त्याच्यावरती जा, जा त्याच्यावरती अर्ज करा. अहो यूट्यूबवरती लाखो व्हिडिओ आहे, करून पहा ना काय जातं, करून पहा. चुकल फाशी होणार आहे का नाही होत ना, चुकल रिजेक्ट होईल अर्ज, रिजेक्ट झाला पुन्हा करा, डॉक्युमेंट लागतात. आता उदाहरणार्थ आता असं समजूयात की तुमचा मुलगा 10वीला आहे, म्हणजे अनुदान तर भरपूर येतं, पहिलीपासून ते डिग्री मेडिकल इंजिनिअरिंगपर्यंत तुम्हाला अनुदान मिळतं. म्हणजे 2,500पासून तर 1 लाख रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान मिळतं. आता समजा तुमचा मुलगा पहिली ते 7वी किती आहे 2,500, आणि 8वी ते 10वी किती आहे 5,000 रुपये, आणि 11वी ते 12वी किती आहे 10,000 रुपये. डायरेक्ट 10,000 आहे. 10,000 म्हणजे आता खेड्यामध्ये लय मोठी रक्कम झाली हो 10,000 रुपये. अहो तुम्हाला काय सांगू, सध्या आता आखाडी म्हणजे आषाढ महिना चालू आहे, ग्रामीण भागात आखाड म्हणते त्याला, आखाड आखाड म्हणजे आखूड, पैसे सगळं सगळं आखाडता हाताला शेतकऱ्यांचा. आणि 10,000 20,000 रुपये म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप मोठी किंमत आहे. 10,000 20,000 शेतकऱ्यांसाठी खूप मोठी किंमत आहे. मग अशा वेळी करा ना अर्ज, पाहना करून अर्ज, आणि चुकला तर चुकला, नाही जमलं जा परत तिकडे भोकरदनला तालुक्याच्या ठिकाणी जिथं जायचं तिथं जा, एकदा करून पहा. मी सांगतो करून पहा, तुम्हाला तुम्ही 100% यशस्वी होशाल. तुम्ही सांगशाल मला भाऊ तुम्ही काय भारी व्हिडिओ बनवला आणि सांगितलं. चला आपण मेन विषयावर येऊ. 10वी ते 12वी ते 11वी ते 12वी किती झालं 10,000. आणि आता तुमचा मुलगा जर समजा first year second year third year करताल तर बापू मिळते किती, डायरेक्ट भेटते 20,000 रुपये. सांगा 20,000 रुपये भेटते. गव्हर्नमेंटनं सगळी व्यवस्था करून ठेवले, सोय लावून ठेवले, यायची बी सोय लागली मधामध्ये, तर 20,000 भेटते का आणि दे मला 2,000.
थांबा, ते काय आहे, कॅमेरा थोडा फ्रंट कॅमेरा आहे, आपल्याला हे सेटिंग जमत नाही बापू. आणि हे आपण ठेवलं आहे एका आपल्या बारक्या मुलाला या ठिकाणी कॅमेरा हातात धरून, तो कॅमेरा सारखा सारखा असा असं होतो. मग ते कॅमेरा असं झालं की मला असं व्हावं लागतं, असं झालं की असं व्हावं लागतं. पहिली गोष्ट आपल्याला हे लाईव्ह जमत नाही. पहिलं सांगितलं आपण ताकाला जायचं भांडं लपवायचं नाही, लाईक येत नाही, जसं आहे तसं आहे. हे जेवढं तुम्हाला कळलं भरपूर झालं. हां, तर कुठं आलो होतो आपण आता? ते degree, sorry, first year, third year, second year. मुलगा जर तुमचा सेमिस्टर वाईज अभ्यास करताल त्याला 20,000 भेटतात. आणि मुलाचं जर कंप्लीट झाला, समजा डिग्री करत असाल तरी 20 भेटतात, नाही डिग्री करताल तर 25 भेटतात आणि डिप्लोमा करत असाल तर 20 भेटतात. आता इथपर्यंत झालं. काही काही मुलं बापू शेतकरी असे आहेत आपले खतरनाक, आपण मी पण शेतकरीचे, आले इकडं दुनियेचे कुठाने करू, पण पोरगा डायरेक्ट मेडिकल इंजिनिअरिंग पाठवू म्हणजे पाठवूच. इकडं मग वावर इकायचा काही वेळ आहे ना, तशी वेळ येत नाही. आमचा शेतकरी काय असा नाही, वावर इकायची वेळ येत नाही आमच्यावर, पण आम्ही पाठवतो डायरेक्ट मेडिकलला, आम्ही पाठवतो इंजिनिअरिंगला. मग अशा वेळेस आम्हाला काय होतं, तंग झाला कार्यक्रम इकडं, आखाडे आकुडे सगळ्या भानगडी कसं आहे, तंग झाल्या सगळ्या. तरी आम्ही कष्ट करून व्याजानं पैसे काढून आमच्या मुलाला होतो. अशा वेळी आम्हाला माहीत राहत नाही ही इंजिनिअरिंग, अरे इंजिनिअरिंगचं समजा, अहो इंजिनिअरिंगवाल्याला 60,000 भेटतात आणि मेडिकलवाल्याला 1 लाख रुपये भेटतात. आणि मग करा ना अर्ज. आता 1 लाख जर तुम्हाला भेटताल तर काय तुम्हाला बी काय वाटतं, नाही मला एक, मग दुसरा येतो एक असा पठ्ठ्या, ते सांगतो बा तुला 1 लाख भेटल ना, मग मला 10 दे, 20 दे. आणि तुम्हाला बी वाटतं की नाही काय शासनाची योजनेचं काय खरं आहे, थोडं असं कर बरं, कर अजून असं, बस ओके, बेस्ट क्वालिटी एकदम. तुम्हाला वाटतं मला एक भेटरोले, 1 लाख भेटरोले, आणि काय खरं आहे, भेटते का ना भेटते, अकाउंटला येते. मग आमचा जे रामू काका जातात तिथं आणि ते म्हणतो एजंटकडे, ते म्हणतात बाबा कर अर्ज, आणि आलं ना 1 लाख, अरे बाप 1 लाख, 1 लाख कधी भेटा बाबा, गव्हर्नमेंटचं काही खरं नाही. आणि 1 लाख जर आले तर बाबा तू घे, तू किती घेतो, ते म्हणतो मग मला द्या 40% ना. फेसबुकला कमेंट केली कोणतरी 40% घेतो म्हणे, 40% म्हणून 40 हा आणतो सगळे. आता तुमच्याकडे कमी घेत असेल किंवा काही काही इमानदारी असेल ते सांगते की बाबा करा अर्ज, मग करून देतो सगळ्या भानगडी. आता 40% ना 40,000 जर घेत असेल तर या बिचाराला काय, याला ह्या बांधवाला काय वाटतं, एक गव्हर्नमेंटचं असं काही नसतं आणि कधी येते ते आणि किती कुठाने येते, <clears throat> करा तो अर्ज, करा डॉक्युमेंट अपलोड. आणि हे काय होतं, राईचा पर्वत करून दिला जातो, खूप मोठा राईचा पर्वत करून दिला जातो. त्याच्यावर त्याच्या मनावर दाखवून देत, चित्र बिंबवलं होतं, अरे बाप ते का अर्ज का, अरे खतरनाक अर्ज आहे, ऑनलाईन अर्ज करावा लागतो, तुमचा युजर ID करावा लागतो, पासवर्ड तयार करावा लागतो, कागदपत्र हे भली मोठी लिस्ट दाखवते, असं आणा तसं आणा, युवन ते तिथंच हा बघतं, रोगापेक्षा इलाज भयंकर. तिथं ते म्हणतो बाबा इतके कुठं नाही करतो, युराला का 60, आणि मग दे ना 60 तर 60 आणि घे बाबा तू. पण जेव्हा बापू पैसे येते ना, जेव्हा खटकन 40,000 देणं लागते ना, तेव्हा मग जितका मूळ व्याजानं त्रास होत नाही ना तितका त्रास होतो 40,000 देताना. तेव्हा कळतं की साला आपला मुलगा तर मेडिकल इंजिनिअरिंग आहे, मग आपण द्यायला पाहिजे होतं ना, पोरांना करायला पाहिजे होतं. तुमचा पोरगा मेडिकलला आहे, तुमचा पोरगा इंजिनियरला आहे, मग त्याला सांगा ना, अरे बाबा करून पाय, अरे बाबा मग व्हिडिओ पाय ना, ते एखाद्याचा कोणचा पाय, अरे लय भारी भारी, ते बातमी कामाची वाला आपला गायकवाड साहेबाचा व्हिडिओ पाय एखादा, ते बी लय खतरनाक करू राहिले गायकवाड साहेब, त्याचा व्हिडिओ पाय एखादा, ते पाय कर ना, कर कुठंतरी अर्ज कर, पण तू कर. आता अर्ज करायचा तुम्ही म्हणशाल ज्ञान सांगू राहिला, ज्ञान नाही सांगू राहिलो तुम्हाला, तो आज नाही तर उद्याकडे व्हिडिओ येतो बा माझा, असं कर बा थोडं असं कर, आज नाही तर उद्याकडं मी व्हिडिओ टाकतो बा, टाकतो म्हणजे टाकतो, 100% टाकतो. आणि ते व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही जर बांधकाम कामगार असाल, तुम्हाला पैसे नाही मिळाले ना, आपल्याला कमेंट करून सांगा 100%, बाई असं कर थोडं, हां तुम्हाला पैसे नाही मिळाले तर आपल्याला सांगायचं. आणि कागदपत्र बी कोणते कोणते, नुसतं असं वरच्यावर गोष्टी नाही, या सगळ्या वरच्यावर गोष्टी नाही. चला दाखवतो कागदपत्र कोणते कोणते आपल्याकडे, या मागे इकडं. थांब थांब, असंच थांब, थोडं असं होय, बस, थोडं खाली कर असं, बस, ओके. हे बघा, हे पहिलं डॉक्युमेंट म्हणजे काय झालं, 5 डॉक्युमेंट लागतात, 5. तुम्हाला रजिस्ट्रेशन ID टाकायचा आणि त्यानंतर एक OTP येतो, लॉग इन केलं की त्या ठिकाणी तुम्ही जर योजना निवडली, शैक्षणिक योजना, तर त्या ठिकाणी तुम्हाला सगळं कळतं कोणते कोणते कागदपत्रे टाकायचे आहेत. पण आता लाईव्हमध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करून दाखवता येत नाही, त्यामुळं एक वरच्यावर माहिती सांगतो. त्याच्यानंतर आपला एक व्हिडिओ पण बनवतो आपण स्पेशल यासाठी की कागदपत्र म्हणजे शिष्यवृत्तीसाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, कागदपत्रे कसे अपलोड करायचे. 5 कागदपत्र लागतात. 5 कागदपत्रामध्ये जी 3 आहेत ना ती शैक्षणिक आहेत आणि जी 2 आहेत ती आपली रेग्युलर कागदपत्र आहे. 3 शैक्षणिक आहेत. पहिलं कोणतं लागेल तुम्हाला? पहिलं लागेल तुम्हाला, समजा आपण आता 10वी 12वीचा अर्ज भरतोय बरं का, हे कन्सिडर करा, हा विचार करा, हे उदाहरण म्हणून आपण या ठिकाणी करतोय. समजा तुम्हाला तुमचा मुलगा आहे 12वीत, तुम्हाला 10वी किंवा 12वीत त्याचा अर्ज भरायचा, तुम्हाला 10,000 पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही अर्ज भरायला जासाल ना तर त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स जे अपलोड करायचे आहेत ते म्हणजे पहिलं जे करायचं ते 12वीचा किंवा 10वीचा मार्कशीट त्याची फोटो काढा आणि अपलोड करून द्या. अपलोड करताना जरा चांगलं स्कॅन करा, 50% जास्त मार्क पाहिजेत. त्याच्यानंतर तुमचा कॉलेज मुलगा जर कॉलेजमध्ये जात असेल तर त्याचा आयडेंटिटी कार्ड किंवा ओळखपत्र हे असं असतं, हे बघा, हे असं असतं, प्रत्येकाचं असतं आणि गरजेचं नाही करणं, असेल तर करा, नसेल तर करू नका, ऑप्शनलमध्ये. दुसरं हे आपलं मार्कशीट, हे मार्कशीट आहे, हे असं नाही टाकायचं बरं का, हे झेरॉक्स आहे, त्याचा फोटो काढायचा, मार्कशीटचा फोटो काढायचा आणि तो अपलोड करायचा. थोडं असं कर, असं असं इकडं, हां बस. त्याच्यानंतर अजून एक कागदपत्र, हे 3 झाले. बोनाफाईड झालं, मार्कशीट झालं आणि ओळखपत्र झालं. आणि 2 कागदपत्र राहिले, ते कोणते राहिले माहिती आहे का? एक आहे आधार कार्ड आणि दुसरं आहे म्हणजे आधार कार्ड म्हणजे पाल्याचं, याचं नाही, जो म्हणजे जो अर्जदार जो करतो म्हणजे आयडीवर अर्ज होतो त्याचा नाही, जो पाल्य आहेत ना, जो शाळेत शिकतो त्याचं आधार कार्ड अपलोड करायचं. त्यानंतर राशन कार्ड अपलोड करायचं. 5च कागदपत्रे अपलोड करा, 5 कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सबमिट करताना त्या ठिकाणी तुम्हाला एक डेट निवडायची की तुम्ही कधी अवेलेबल आहे. त्या ठिकाणी डेट बुक झालेल्या असतात बांधकाम कामगार मंडळाच्या, तुम्हाला डेट निवडायची. त्याच्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर येते की तुम्ही इतक्या इतक्या तारखेला या. मग त्या ठिकाणी जायचं, बायोमेट्रिक करायची. एकदा सगळं ओके झालं की पैसे तुमच्या अकाउंटला, काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच नाही. सरळ सोपी गोष्ट आहे. ऑनलाईन अर्ज करून द्या, चुकला तर चुकला, रिजेक्ट होईल, बाकी काही होत नाही. अशा पद्धतीनं तुम्ही अर्ज करू शकता. व्हिडिओ मात्र मी या ठिकाणी करणार आहे, व्हिडिओ करणार आहे. व्हिडिओ फक्त काय होईल, एक तर आज होईल, नाही तर मग उद्याकडे येईल. तो व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे त्याच्यामध्ये एकदम डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे मी. लॉग इन कसं करायचं, त्याच्यानंतर कागदपत्रे अपलोड कसं करायचं, माहिती कशी भरायची, संपूर्ण माहिती एकदम सांगणार. चला, धन्यवाद.